पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पाचवड गावच्या हद्दीत इनोव्हा आणि कंटेनरचा भीषण अपघात. पाचवड इथं रस्त्यावर बिघाड झाल्यानं बंद अवस्थेत उभ्या असणाऱ्या कंटेनरला पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या इनोव्हा कारनं जोरदार धडक दिली. यामुळे झालेल्या भीषण अपघातात कारमधील दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य दोन जण गंभीर जखमी झाले. जखमींना लागलीच उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जिल्ह्यातील पाचवड इथं सदरचा भीषण अपघात सकाळी घडलाय. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पाचवड गावच्या हद्दीत ट्रक बिघाड झाल्यानं रस्त्यावर ट्रक बंद स्थितीत उभा होता. याच साईडनं साताऱ्याहून पुण्याच्या दिशेनं निघालेल्या भरधाव कारनं मागून जोरदार धडक दिली. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कारवर नियंत्रण मिळवण्याच्या प्रयत्नात थेट कंटेनरला धडकली. कारनं जोरदार धडक दिल्यामुळं चालकाच्या साईडचा बाजूचा चक्काचूर झालाय. या अपघातामुळं कारमधील दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय. यात सलमा मोमीन आणि महिदा शेख अशी मृत्यू झालेल्या महिलांची नावे असून या घटनेत दोन जण गंभीर जखमी झालेत. जखमी दोघांना कारमधून बाहेर काढत रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. सदर अपघाताची माहिती मिळताच भुईंज पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यानंतर पोलिसांनी अपघातातील जखमींना तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय, तर दोन्ही मृतदेह पोलिसांनी शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात हलवले. या अपघाताची नोंद भुईंज पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. आपला आवाज न्यूज टीम, पाचवड.